नंदुरबार रेल्वे स्टेशनवर सुरू असलेल्या अवैध आणि गोरखधंद्याला पाठीशी घालण्यासाठी रेल्वे स्टेशनवर सीसीटीव्ही लावले जात नाही का, असा संतप्त सवाल मंत्री जयकुमार रावल यांनी रेल्वेच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारला आहे. रेल्वे दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांनी नंदुरबार दौऱ्यावर असलेल्या मंत्री जयकुमार रावल यांची भेट घेतल्यानंतर लोहमार्ग पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांना विचारणा करताना मंत्री जयकुमार रावलांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झालेत. रेल्वे प्रशासनाकडून आदिवासी बहुल भाग असलेल्या नंदुरबार, दोंडाईचा, अंमळनेर, नवापूर या रेल्वे स्टेशनकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करीत या प्रकरणी कठीण कार्यवाहीची मागणी राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे.
रेल्वे प्रशासनचं नंदुरबार स्टेशनकडे अत्यंत दुर्लक्ष आहे. मग ते नंदुरबार असो, दोंडाईचा असो, अंमळनेर असो किंवा नवापूर असो, हा जो आहे ट्रायबल बेल्ट, ट्रायबल बेल्टच्या नावाखाली इथे ट्रायबल बेल्टला तुम्ही अधिक लक्ष दिलं पाहिजे. इथे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता इथे CCTV लावले नाही आहेत. अवैध धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे. स्नेन ट्रेन, आपलं चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग या घटना पॅसेंजर्स ऑल इंडिया लेवलवरनं पॅसेंजर येतात. रेल्वे प्रशासन कधी जागा होणार हा प्रश्न माझा आहे. आणि म्हणून रेल्वे प्रशासनाने जागा होऊन तात्काळ CCTV, तात्काळ ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, इथे पोलीसची व्यवस्था केली पाहिजे.
CCTV हा एक तपासाचा आम्हाला चांगला एक दुवा असतो, नो डाऊट. परंतु यापूर्वी काही CCTV नव्हते, त्यावेळेस आम्ही कामं केलेली आहेत आणि आम्ही गुन्ह्यांची निष्पत्ती केलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे करू तपास, त्याच्यात काही आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. असता CCTV तर आमचं काम अधिक फास्ट होऊ शकलं असतं, परंतु तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.